मराठी बोधकथा कुत्र्याची हुशारी. एकदा एक कुत्रा जंगलात रस्ता विसरून गेला. त्याने पाहिले की समोरून एक वाघ त्याच्याकडे येत आहे. कुत्रा घाबरू लागला आणि विचार करू लागला की आता माझा शेवटचा क्षण जवळ आला आहे. तेवढ्यात त्याला बाजूला वाळलेली हाडे दिसली. तो समोरहून येत असलेल्या वाघाकडे पाठ करून बसून गेला आणि एक वाळकं हाड चोखत जोराजोराने बोलू लागला, वा, वाघ खाण्याची मजा काही वेगळीच आहे. एक अजून मिळाला असता तर पोट भरून गेलं असतं. असे म्हणून त्याने जोरात ढेकर दिला. हे ऐकून वाघ घाबरला. त्याने विचार केला की हा तर कुत्रा वाघाचा शिकार करतो. येथून आपले प्राण वाचवून पलायन करणेच योग्य ठरेल. आणि तो वाघ तेथून पळत सुटतो. झाडावर बसलेला माकड हे सगळं बघत असतो. तो विचार करतो की ही चांगली संधी आहे. मी आता वाघाकडे जातो आणि या कुत्र्याची हुशारी उघडतो. अशाने मी वाघाचा मित्र होईल आणि जीवनभर वाघापासून माझ्या जीवाचा धोकाही टळेल. असा विचार करून तो वाघाच्या मागे जातो. कुत्रा माकडाला जाताना बघतो. तो समजून जातो की हा काही तरी लबाडी करणार. तिकडे माकड वाघाला जाऊन सांगतो की असं कुत्र्याने त्याला मूर्ख बनवलं. हे ऐकून वाघ संतापतो आणि गर्जना करत म्हणतो, चल माझ्यासोबत, आता त्याला संपवतो. माकडाला आपल्या पाठीवर बसवून वाघ कुत्र्याकडे धाव घेतो. वाघाला माकडासोबत येताना बघून कुत्रा पुन्हा त्याकडे पाठ करून बसून जातो आणि जोरात म्हणतो, या माकडाला पाठवून तासभर होऊन गेला, पण हा अजून वाघाला घेऊन आला नाही. हे ऐकता क्षणी माकड तिथून पळून जातो आणि वाघही पुन्हा घाबरून पळत सुटतो आणि आपल्या हुशारीने कुत्रा आपला जीव वाचवतो. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.